Hoilach Prem. आणि मला वाटतं ती आमच्या मालिकेचीच कथा नाही आहे, ती अनेकांची खऱ्या आयुष्यातली पण कथा आहे.
बरोबर बरोबर.
सो तीन महिने झालेत, काय म्हणतात, आमची उत्कंठा अशी शिगेला पोहोचलेली आहे आणि आता चौथा, अच्छा चारच तीन दिवस बाकी आहेत, चौथ्या दिवशी तर रिझल्ट येणार आहे.
एवढ्या छान मुहूर्तावर अ, काम सुरू झालं होतं, त्याच्यामुळे ज्याचा अ, ज्याची सुरुवात एवढी छान आहे तर मग ते पुढेही अ, सगळं छान होईलच.
हां.
सगळंच अ, खूप अ, बघण्यासारखं आहे. अ, याच्या आधी अ, ते झालेलं नाहीये किंवा काहीतरी वेगळे पण आहे ह्या मालिकेत.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. डिसेंबर महिना आला आहे, वर्ष संपत आला आहे आणि वर्ष संपता संपता स्टार प्रवाह वाहिनी आपल्याला असं कसं सोडेल, त्याच निमित्ताने दोन द नवीन मालिका आपल्या भेटीला आलेच आहेत. तर त्यातली एक नवी कोरी मालिका आपल्या पुढच्या आठवड्यापासून भेटीला येणार आहे, lagnanantar hoilach prem. त्याच मालिकेतले गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. म्हणजे त्यांची जी एंट्री झाली ना, धमाकेदार एंट्री झाली. फक्त मला एक भीती होती की ज्या पद्धतीने ती स्पीड बोट गोल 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 फिरत होती, तर चेहऱ्यावरचा ना शंका निशंका सुद्धा दिसत होती. पुढच्या आठवड्यापासून मालिका येते, सोमवारपासून आमच्या चौथ्या दिवस, आजपासून चौथ्या दिवशी मालिका आपल्या भेटीला येणार आहे.
चौथ्या दिवशी आजपासून.
किती एक्साइटमेंट वाटते की महिना संपत आला, वर्ष संपते, पण वर्ष संपत असताना आपण सगळ्या प्रेक्षकांचं गोड असं स्वागत करणार आहोत.
एक्साइटमेंट म्हणजे आम्ही शूट करतोय जवळजवळ सात सप्टेंबरपासून, म्हणजे गणपती बसले त्या दिवसापासून आम्ही शूट करतोय. सो तीन महिने झालेत, काय म्हणतात, आमची उत्कंठा अशी शिगेला पोहोचलेली आहे आणि आता चौथा, अच्छा चारच तीन दिवस बाकी आहेत, चौथ्या दिवशी तर रिझल्ट येणार आहे. आपण परीक्षा दिलेली असते आणि त्याचा रिझल्ट असतो, तो आता सोळा डिसेंबरला आपल्याला कळेलच.
बरोबर बरोबर.
तर एक्साइटमेंट खूप आहे, खूप आहे.
हा,
येस.
मालिकाचं प्रोमो आउट झालेत, जसे जसे प्रोमो येत होते ना तसं तसं आम्हाला सुद्धा एक्साइटमेंट होती की नेमकी मालिका कशा संदर्भात असणार आहे.
हम्म.
कारण का ना कुठेतरी ना एक लव्ह ट्रायंगल असतो, तो आता चौरस होणार आहे की काय होणार आहे हे सगळं कळत होतं.
हम्म. आहाहा.
काय सांगशील, कशी आहे फिलिंग? चला आता तीन ते चारच दिवस बाकी आहेत, आता आपण ऑन रोल जाणार आहोत, काय सांगशील?
खूप छान फिलिंग आहे. अ, जी ज्या गोष्टीची सुरुवात अ, एवढी सुंदर होते आणि जसं अ, विजय म्हणाला तसं, म्हणजे आमचा पार्थ म्हणाला तसं, अ, गणपती बसतात त्या दिवशी सात तारखेला आम्ही अ, आमच्या शूटिंगची सुरुवात केली होती, मुहूर्त केला होता.
हा, त्याच दिवशी त्याच दरम्यान आपली भेट सुद्धा झालेली स्टार प्रवाहच्या कार्यक्रमाला.
येस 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 सो एवढ्या छान मुहूर्तावर अ, काम सुरू झालं होतं, त्याच्यामुळे ज्याचा अ, ज्याची सुरुवात एवढी छान आहे तर मग ते पुढेही अ, सगळं छान होईलच, बाप्पाचे आशीर्वाद आहेत.
हो. हा.
आणि अम, खरं तर अ, प्रत्येक मालिकेत आता आत्तापर्यंत आपण बघितलंय अम, एक कपल, त्या कपलची कहाणी, त्यांच्यातलं प्रेम किंवा त्यांच्यातलं नातं.
हम्म, हम्म. हा हा.
इथे अ, चार पात्र आहेत आणि अ, त्यांच्यातलं जे काही बॉन्डिंग आता ह्या दोन भावांमधलं, आम्हा दोन बहिणींमधलं आणि अ, दोन कपल्स आहेत, दोन जोड्या आहेत. सो हे सगळंच खूप बघण्यासारखं आहे. याच्या आधी ते झालेलं नाहीये किंवा काहीतरी वेगळे पण आहे ह्या मालिकेत. आता ते काय आहे आणि lagnanantar hoilach prem असं माझी ताई का म्हणतीये प्रोमोमध्ये हे तुम्हाला सोळा डिसेंबरपासनं कळेलच.
नक्कीच. हा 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 हा
त्यामुळे आता आम्ही या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये बोलणार आहे. <laughs> सोमवार ते शनिवार सोळा डिसेंबरपासून आपल्या लाडक्या वाहिनीवर स्टार प्रवाहावर बघायला विसरू नका, संध्याकाळी सात वाजता lagnanantar hoilach prem.
येस, संध्याकाळी सात वाजता. येस, बरं, मला मृणाल ताईकडूनच, येस, मृणाल ताईला तिच्याकडूनच मला उत्तर ऐकायला आवडेल.
<laughs>
जसंही बोलले की ताई तुला सांगेलच की lagnanantar hoilach prem हे का, तर का?
अ, का म्हणजे अ, त्याला त्या त्या पात्रांचे स्वभाव, त्यांच्या आयुष्यात आलेल्या त्या त्या वेळच्या सिच्युएशन्स कारणीभूत असतील आणि असं मला वाटतं. आणि अ, ती आमच्या मालिकेची कथा आहे <chuckles> की lagnanantar hoilach prem. आणि मला वाटतं ती आमच्या मालिकेचीच कथा नाही आहे, ती अनेकांची खऱ्या आयुष्यातली पण कथा आहे.
बरोबर बरोबर.
कारण ज्यांचं ज्यांचं अरेंज मॅरेज आहे, मला वाटतं त्या ते हे रिलेट करू शकतील की ती अ, लग्नानंतर आपोआप होतच प्रेम. सो ते कसं होतं, काय ट्विस्ट अँड टर्न्स आहे, त्यावर ॲक्च्युली आमची मालिका आहे. आणि अ, तुम्हाला खरोखर मज्जा येईल बघणा बघायला, कारण की जसं मी सगळीकडे सांगते की जसं मी कॅरेक्टर्स केले की सासू सून त्यांम त्यांच्यातले वाद, तर त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं, अ, नात्यांवर बोलणारी आणि हळूवार प्रेमावर अ, भाष्य करणारी अशी खूप मोठे शब्द मी वापरते, पण तशीच अ, अ, खूप छान आमची अ, अ, गोष्ट आहे.
हो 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 हा,
सो तुम्हा सगळ्यांना बघायला खूप खूप मजा येईल आणि I hope प्रेक्षकांना प्रोमोतनं ते पोचतंय. सो बघायला नक्की विसरू नका, सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता lagnanantar hoilach prem, फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर.
सात वाजता. आणि आता म्हणजे ज्या पद्धतीने दोन गोड मुली मध्ये उभे आहेत, दोन हँडसम हंग बाजूला उभे आहेत, तसा एक दुसरा हँडसम हंग, किती भारी फिलिंग वाटते. ह्या आधी आपण एका वाहिनीमधून प्रेक्षकांसमोर आलेलो असतो, ह्या एका वाहिनीमधून आपण प्रेक्षकांसमोर आलेलो असतो, ती इमेज प्रेक्षकांच्या नजरेमध्ये आज दिसत आहे.
या
पण आता सुद्धा आपण नवीन वाहिनीवर काम करतोय, एक नवीन ओळख घेऊन येतोय. भारी वाटतं की अरे ती ओळख सुद्धा किंवा ती इमेज सुद्धा कुठे पोचली गेली नाही पाहिजे आणि ह्या माझ्या कॅरेक्टरच्या प्रेमामध्ये सुद्धा प्रेक्षक पडले पाहिजेत. काय सांगशील?
नाही, बेसिकली पुन्हा एकदा स्टार प्रवाहासोबत काम करण्याची संधी मिळते, ही एक वेगळी गोष्ट आहे आणि मोठी गोष्ट आहे खरं तर ॲज अन ॲक्टर. कारण अ, तू कुठल्याही ॲक्टरला विचारशील डेली सोपच्या तर तो हेच म्हणेल की कोणासोबत काम करायचं तर स्टार बरोबर काम करायचं.
स्टार बरोबर, होय.
ती संधी तर आता मिळाली आहे. आधीचा शो आणि जसं तू आता म्हणालास की ते कॅरेक्टर तेही विसरायला नाही पाहिजे, पण मला असं वाटतं की ते कॅरेक्टर विसरलं पाहिजे लोकांनी, तर हे जीवा म्हणून लोक आता मला पुन्हा नव्याने एक्सेप्ट करतील.
अच्छा,
आणि माझा प्रयत्न खरं तर तोच आहे की काय वेगळं करता येईल की लोकांना तो आधीचा आधीचा कॅरेक्टर लक्षात नाही राहणार किंवा अरे अच्छा हा जीवा आहे हे लोकांनी हेच म्हणून ओळखलं पाहिजे. सो हाच माझा प्रयत्न आहे. त्यासाठी आम्ही सगळेच खूप मेहनत घेतोय, अ, सगळेच खूप छान शूट करतोय. गेले काही अ, महिने, दोन तीन महिने आम्ही शूट करतोय, खूप मजा येते. एपिसोड्स रेडी झाले आहेत. लवकरच जसं विजय म्हणाला की येत्या चार दिवसात आमची मालिका तुमच्या भेटीला येते. सो प्लीज संध्याकाळी सात वाजता आमची मालिका बघा, कशी वाटते. प्रत्येक कॅरेक्टर मी जसं मगाशी म्हटलं की मी सांगणार नाही तुम्हाला कॅरेक्टर काय आहे, तुम्ही ठरवा की जीवा कसा आहे ते आणि अ, तुम्हाला तो कसा वाटतोय किंवा बाकी सगळे कॅरेक्टर्स कसे वाटतात, स्टोरी कशी वाटते, जी की सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. जेव्हा स्टोरी आवडेल तेव्हाच बाकीचे कॅरेक्टर्स आवडतील.
आणि अ, हेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. सो प्लीज आमचा शो बघायला विसरू नका. Thank you.
नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी ते थांबतो. सेटवर आपण भेटू तेव्हा खरंच खूप साऱ्या गप्पा गोष्टी आपण करू. तोपर्यंत धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि पुन्हा एकदा धन्यवाद आमच्यासाठी एक नवी कोरी मालिका घेऊन आल्याबद्दल.
Yes, thank you, thank you.